संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींच्या संजीवन समाधी मंदिरात पापमोचनी एकादशी निमित्तानं आकर्षक फुलांची सजावट करण्यात आली आहे. मंदिरातील गाभाऱ्यात विविध रंगांच्या फुलांच्या माळांनी इथं सजावट झालेली आहे. या निमित्तानं ज्ञानेश्वर महाराजांच्या समाधी मंदिरात दर्शन घेण्यासाठी भाविकांनीही मोठ्या प्रमाणात गर्दी केली. मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजनही संत ज्ञानेश्वर महाराज संस्थानाकडून करण्यात आलेलं आहे. संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींच्या संजीवन समाधी मंदिरात पापमोचनी एकादशी निमित्तानं आकर्षक फुलांची सजावट करण्यात आली आहे. मंदिरातील गाभाऱ्यात विविध रंगांच्या फुलांच्या माळांनी इथं सजावट झालेली आहे. या निमित्तानं ज्ञानेश्वर महाराजांच्या समाधी मंदिरात दर्शन घेण्यासाठी भाविकांनीही मोठ्या प्रमाणात गर्दी केली. मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजनही संत ज्ञानेश्वर महाराज संस्थानाकडून करण्यात आलेलं आहे.